जात्यावरील पारंपरिक ओवी. सुन झालं घरदार खोपराहिला पडून, खोपराहिला पडून, खोपराहिला पडून. काळजातली चिमणी पहा चालली उडून, काळजातली चिमणी पहा चालली उडून, पहा चालली उडून, पहा चालली उडून. लेकी बाळीचं जगन बाहुलीचा खेळ सारा, बाहुलीचा खेळ सारा, बाहुलीचा खेळ सारा. एक जळणारी वात उजाळी ते दोन घरा, उजाळी ते दोन घरा, उजाळी ते दोन घरा. नवमोहांचा पिंजरा काय मोजावा नोटात, नवमोहाचा पिंजरा काय मोजावा नोटात. जिता जागता हा जीव वाढविला पोटात, जिता जागता हा जीव वाढविला पोटात. कुस होताच रिकामी देव जन्म तो तहाना, कुस होताच रिकामी देव जन्म तो तहाना. कोण्या देवाची करणी कसा फुटतो ग पाना, कोण्या देवाची करणी कसा फुटतो ग पाना, कसा फुटतो ग पाना, कसा फुटतो ग पाना. झाला भोगला नरक बाई बाळंतीन झाली, झाला भोगला नरक बाई बाळंतीन झाली. बाळ पाजल बाईन स्वर्गतीच्या पायाखाली, स्वर्गतीच्या पायाखाली, स्वर्गतीच्या पायाखाली. पोर नावाचा वारस लेक डोक्यावर साज, लेक डोक्यावर साज, लेक डोक्यावर साज. पोरवंशाचा दिवा लेक घराण्याची लाज, पोरवंशाचा दिवा लेक घराण्याची लाज, लेक घराण्याची लाज, लेक घराण्याची लाज.
जेथे कोवळ्या आतड्यांचा आज लिलाव चालतो. जेथे कोवळ्या आतड्यांचा आज लिलाव चालतो. लिलाव चालतो, लिलाव चालतो. संस्कृतीचा मंदिराचा बघा कळस हालतो. संस्कृतीचा मंदिराचा बघा कळस हालतो. अस्तुरीचा हात बाई परक्याच्या हातात. अस्तुरीचा हात बाई परक्याच्या हातात. वचन दिलं बाई हिरव्या मांडवात. वचन दिलं बाई हिरव्या मांडवात. बाई सासरला जाते मी बांधल गोडधोड. बाई सासरला जाते मी बांधल गोडधोड. मी बांधील गोडधोड भूक लागल तिथं सोड. मी बांधील गोडधोड भूक लागल तिथं सोड. बाई जाती सासरला या बायांची लामन. बाई जाती सासरला या बायांची लामन. आया बायांची लामन संग सवलीला ब्राह्मण. आया बायांची लामन संग सवलीचा ब्राह्मण. बाई जाती सासरला तिच्या ओटीला कवळदान. बाई जाती सासरला तिच्या ओटीला कवळदान. तिच्या ओटीला कवळदान संग मुरळी गाडीवान. तिच्या ओटीला कवळदान संग मुरळी गाडीवान. बाई जाती सासरला वेशीत उभं राहू. बाई जाती सासरला वेशीत उभं राहू. बाया बोलाया लागल्या तुझ्या मैनाला वाट लाव. बाया बोलू लागल्या तुझ्या मैनाला वाट लाव. सासरी जाताना सयाला पुसना. सासरी जाताना सयाला पुसना. नेनती बाई माझी हरण गळ्याची सुटना. नेनती बाई माझी हरण गळ्याची सुटना. सासरी जाताना मय धरी ती पोटाशी. सासरी जाताना मय धरी ती पोटाशी. लेकी बाई ग माझी कधी हरणे भेटशील.
लेकी बाई ग माझी कधी हरणे भेटशील. सासरी चालली सखेबाई ग लाडाची, सासरी चालली सखेबाई ग लाडाची. वरे सावली ताडाची तिच्या ग बांधवाची, वरे सावली ताडाची तिच्या ग बांधवाची. भरताराचं राज्य काचेचा बंगला, भरताराचं राज्य काचेचा बंगला. सुखाचा वाटतो माझ्या लाडक्या बाईला, सुखाचा वाटतो माझ्या लाडक्या बाईला. सासूचा सासूरवास नंद तुम्ही हळू बोला, सासूचा सासूरवास ननंद तुम्ही हळू बोला. लाडाची मैना माझी समजावे न तिला, लाडाची मैना माझी समजावे न तिला. एवढा सासूरवास नको करू माय माता, एवढा सासूरवास नको करू माय माता. आपला राम होता आली परक्याची सीता, आपला राम होता आली परक्याची सीता. असा लेकीचा जन्म जसा दरवळावा सुगंध, असा लेकीचा जन्म जसा दरवळावा सुगंध. ज्याच्या पोटाला लेक ओवी ऐकावा आनंद, ज्याच्या पोटाला लेक ओवी ऐकावा आनंद. लेक झाली माझ्या पोटी चांदी सोन्याच्या ताटी, लेक झाली माझ्या पोटी चांदी सोन्याच्या ताटी. बापाला झाला आनंद गावाला जिलेबी वाटी, बापाला झाला आनंद गावाला जिलेबी वाटी. लेक बोंडीस गोजिरी वेड लागलय मालाला, लेक बोंडीस गोजिरी वेड लागलय मालाला. खेळ लेकीचा पाहून हसू बापाच्या गालाला, खेळ लेकीचा पाहून हसू बापाच्या गालाला. लेक बोंडीस गोजिरी वेड लागल मालाला, असा लेकीचा जन्म मी सांगावा कोणाला. असा लेकीचा जन्म मी सांगावा कोणाला. चिंता लेकीच्या जीवाची आई बापाच्या मनाला. चिंता लेकीच्या जीवाची आई बापाच्या मनाला. असा लेकीचा जन्म लेक वयामध्ये आली. असा लेकीचा जन्म लेक वयामध्ये आली. लेकीच्या लग्नासाठी बापाचा जीव वर खाली. लेकीच्या लग्नासाठी बापाचा जीव वर खाली. असा लेकीचा जन्म गोडमधाची खारीक. असा लेकीचा जन्म गोडमधाची खारीक. आज फोडावी सुपारी उद्या धरावी तारीख. आज फोडावी सुपारी उद्या धरावी तारीख. अन्न जाईना बापाला कसा घास हा गिळावा. अन्न जाईना बापाला कसा घास हा गिळावा. वाटे बापाच्या मनाला भला जावई मिळावा. वाटे बापाच्या मनाला भला जावई मिळावा. ह्या हुंड्याच्या पायी कसं आलं विघन. ह्या हुंड्याच्या पायी कसं आलं विघन. पोराचा बाप बोले मोडून टाका हे लगीन. पोराचा बाप बोले मोडून टाका हे लगीन. अशा हुंड्याच्या पायी बाप लागला रडायला. अशा हुंड्याच्या पायी बाप लागला रडायला. हुंड्याच्या पैशासाठी पडतो सावकाराच्या पाया. हुंड्याच्या पैशासाठी पडतो सावकाराच्या पाया. असा घालून मंडप खरी थाटाचा सोहळा. असा घालून मंडप करी थाटाचा सोहळा. लय गरिबी बापाची सोनं घालतो तोळा तोळा. लय गरिबी बापाची सोनं घालतो तोळा तोळा. लेक नांदाया निघाली बाप पाहतो दडून. लेक नांदाया निघाली बाप पाहतो दडून. रक्तमासाचा हा गोळा चिमणी चालली उडून.
रक्तमासाचा हा गोळा, चिमणी चालली उडून. लेक दिली परक्या घरी, झाल्या परक्या साऱ्या वाटा. लेक दिली परक्या घरी, झाल्या परक्या साऱ्या वाटा. पाणी आईच्या डोळ्याला वाहे लाटावर लाटा. पाणी आईच्या डोळ्याला वाहे लाटावर लाटा.